नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. खूप प्रॉब्लेम आहेत आयुष्यामध्ये, पण त्याला कायम तोंड देत चालायचं. कारण आत्ता जर थांबलात तर पुन्हा काहीच नाही हाती लागायचं. अडचणी तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, पण त्यातून आपल्याला वाट काढता आली पाहिजे. स्ट्रॉंग आहेस तू खूप असं स्वतःला समजावून सांगता आलं पाहिजे. रडू वाटलं तर बिंदास रडायचं, पण जास्त विचार करत बसून वेळ नाही वाया घालवायचा. आयुष्यामध्ये काही झालं तरी आपल्या ध्येयाचा मार्ग कधीच नाही सोडायचा. जे ठरवलं आहे ते मिळेपर्यंत शांत नाही बसायचं. अडचणी फक्त आपलं सामर्थ्य पाहण्यासाठी येत असतात, त्यांना जर घाबरून गप्प बसलं तर लक्षात घ्या, आपण आपला ध्येयाचा मार्ग भरकटलो आहोत. स्वतःला कायम पॉझिटिव्ह ठेवा आणि आपली ध्येयाची वाट निरंतर चालत राहा. एक दिवस नक्कीच यश मिळेल. धन्यवाद मित्रांनो.